पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही आणि चंदन चिंदन सारखं कुठे इथं दिसत काय कळत नाही ओरिजिनल त्याची ओळख कशी होती मी आणले तेच काय कळत नाही ओरिजिनल जाऊ मध्ये चंदन चिंदे असतील असं वाट समजूया <laughs> <laughs> नंतर आमचा सर्वच भागातून आलेले आमचे सगळे किंवा नेते अरुणराव आहेत आपले तांगडे सरकार आहे सर्वच सुशील जातात वरती प्रेम करणारे आमचे सर्व सरकारी मित्र युवा आणि त्याच्यामध्ये कोरापेक्षा मी कसा स्मार्ट विसलो पाहिजे आमचा दादा आमचा सुशील दादा त्याला कारण जे

एका कोट्यामध्ये कधीही खोंड एकत्र बांधला जात नाही कारण काय विचार सकाळी उठला कि बैलाच्या तिथे शंभर टक्के खड्डा पडलेला असतो का त्या खोंडाचा लाड बघून बैल फुल तोर काढतो तशी आपली अवस्था पोरे कोरी मोठं जायचं जाय आपल्या मी पण घराला घेऊन तशी जायला मारतोय सगळं पण पूर्ण स्मार्ट दिसत आणि खरंच स्मार्ट आहे आमचा आणि शंभर टक्के युवा नेता होणार आहे शंभर टक्के असं सामान्य घरातून येणारी नेथून ने तो मोठी झाली पाहिजे समाजाला ताकद देणारी नेतून तो आली पाहिजे तेवढ्यासाठीच ठवण्यासाठी आणि एक चांगलं घर कारण मी आईंना ओळखतो मी जायचो कुटुंबाला चांगलं ओळखतो प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणार हे कुटुंब मला नाही वाटत कुठला मोह आहे काय आहे स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती कोणाच काढलेलं मी आजपर्यंत ऐकलेलं नाही स्वतः करून जनतेला द्यायचं तुझे फार कमी कुटुंब असतात त्यात तुझे कुटुंब आहे आणि तोच वारसा आज वेदांत पण या ठिकाणी चालू होतोय एमबीच्या दुसऱ्या वर्षाला इतक्या लवकर नाही पहिली डिग्री पूर्ण करायची आणि मग थोडं आपण सगळं करू पूर्ण ताकदीनं आज सगळा मित्र करूया आणि सुशीलदा जाऊन प्रेम करून या ठिकाणी आला सगळ्यांना धन्यवाद देतो मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आमच्या इज्ञान्याला वाढदिवसाच्या